नमस्कार मंडळी, राम राम. सकाळचे पावणे सात वाजता आहेत आणि आज आमचे जी कोकण कपिला गाय आहे कल्याणी, तर तिची डिलिव्हरी होत आहे. तर त्या संदर्भातच आजचा हा व्हिडिओ आपण बनवत आहोत. तर ही आता मंडळी दुसऱ्या वेताला गाभण होती. काळ्या रंगाचा वळू आपण भरवून घेतला होता, जेणेकरून काळ्या रंगाची कालवड मिळावी अशा अपेक्षेने. तर बघूया आता काय रिझल्ट येतोय, काय होतंय. कालपासून गायीची डिलिव्हरी होईल अशी शंका होती, त्यामुळे कालपासून मी इथेच झोपायला होतो.
इकडे बांधायचं काय त्याला?
तर बघू शकता मंडळी, मगाशी म्हशीनं जो काय अडथळा आणला त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम झाला होता. तर आता म्हशीला ह्या इकडं बांधलेले आहे आणि ही पूर्ण जी जागा आहे ती गायीसाठी मोकळी ठेवलेली आहे. आपण ही मंडळी या गोष्टीची नक्की काळजी घ्या की गाय ज्यावेळी विणार असेल तर त्यावेळी तिच्यासाठी भरपूर जागा मोकळी असावी, जेणेकरून इतर जनावरांचा पाय त्या वासरावर किंवा जे पाणटूळ वगैरे असते त्याच्यावर पडू नये याची काळजी घ्या. तर अशा प्रकारे जे वासराचं डोकं आहे ते बाहेर आलेलं आहे आणि पुढचे पाय. तर बघू शकता झालेली आहे डिलिव्हरी थोडक्यात, अगदी थोडंच राहिलेलं आहे. ओके, झालेली आहे मंडळी डिलिव्हरी. तर आता आपण वासराला गाईसमोर चाटायला देऊया मंडळी. हा, एक एक मिनिट थांब.
तर मंडळी, यावेळी सुद्धा त्याने पाडाच दिलेला आहे, पण काळ्या रंगाचा आहे आणि थोडेसे पांढरे वगैरे त्याच्या अंगावरती असे पायावर डोक्यावर पांढरा आहे. सारंग, मम्मीला म्हणाव, मम्मीला बोलवून ये जा. हा.
हा पाडा आहे मंडळी. तर बघूया आपण पुढच्या वेळी सुद्धा ह्याला काळ्या रंगाचाच वळू भरवूया, जेणेकरून काळी कालवड मिळेल. यावेळी सुद्धा भरवला होता, पण हा खोंड जन्माला आलेला आहे. पुढच्या वेळी सुद्धा आपण प्रयत्न करणार आहोत. आणि अगदी कमी वेळात मंडळी डिलिव्हरी झालेली आहे. साधारण सकाळी सहा वाजता वाटत होतं गाय येईल असं, तिला कळा वगैरे चालू झाल्या होत्या. आणि आत्ता इथे बघू शकता सव्वा सात वाजलेला आहे, म्हणजे साधारण तास सव्वा तास ते दीड तासाच्या आतच तिची डिलिव्हरी झालेली आहे आणि सुखरूप डिलिव्हरी झालेली आहे. आणि ह्या गाई मंडळी यांची जी रोगप्रतिकारक शक्ती किंवा त्यांचा काटकपणा आहे हा चांगल्या पद्धतीचा असल्यामुळे डिलिव्हरीत त्यांना फारसा त्रास वगैरे काही होत नाही एच एफ किंवा जर्सीच्या तुलनेत. अगदी व्यवस्थित वेतात आणि विल्यानंतर सुद्धा विकनेस आला किंवा काय अशा प्रकारच्या सुद्धा गोष्टी होत नाहीत मंडळी. तर मंडळी हा जो खोंड आहे तर याचं नाव काय ठेवायचं हे मंडळी कमेंटमध्ये नक्की सांगा. आज वार शुक्रवार आहे आणि तारीख एक मिनिट सांगतो, सत्तावीस सप्टेंबर, सत्तावीस सप्टेंबर वार शुक्रवार. तर सकाळी सात वाजून पाच मिनिटांनं याचा जन्म झालेला आहे. तर याचं नाव काय मंडळी ठेवायचं हे नक्की सांगा. आपण त्यापैकीच एक नाव ह्या खोंडाला देऊया.
प्लास्टिक तरी आण कसलं तरी.
एसटी का करून करून पाड घालून कालवड कालवड घालून बारीक
हम्म कोण म्हणेल? हम्म कालवड कुठं मला माहिती आहे, तर पाडच घालणार आहे ते.
घालून
हम्म
हंबर हंबार ते आल्याशिवाय हंबरत नाही नाही काही काय बोलायचं.
हम्म
त्या दुमांडीत शिंकून आणखी चालेल पेटल्यावर लावलं. तुम्ही आता उठल्यापासून उठल्यापासून काळी ती करता.
होय होय, सकाळी पाच वाजल्यापासून ते चालू होत.
अरे ते आहे तिथं. पेटवायचं सांगत असताना पेटवायची शिरकुट हे झाले. एकदा पेटायला लागले मग कसा नाही.
हम्म कोण? हा आ वैरणीला नाही आज. हम्म
डिलिव्हरी झाली, डिलिव्हरी झाली यादी पाडत.
उठताना दे ना त्याला बसायला.
गायची वार पडल्यानंतर तिला आंघोळीसाठी इथं चुलीवर गोट्यातच गरम पाणी करायला ठेवलेलं आहे. त्यानंतर वासराला थोडीशी थंडी वाजत आहे म्हणून वासराला उबदारपणा यावा म्हणून त्याला इथे उन्हाला ठेवलेलं आहे, कारण ते दूध अजून व्यवस्थित पिऊ शकत नाही, त्यामुळे त्याला थोडीशी थंडी वाजते. हे आमचे आरू सारंग.
तिथनं उडी घेऊन ते जाणार नाही नव्ह का? ए वासरू तिकडं उडी घेऊन जाणार नाही नव्ह का? पुढे ना तर पार कसं दावं लावा त्या. काय त्याचं कळतंय का त्याला तिकडे? ये ग इकडे ये, ये
त्याला रेड द्या पाहिजे आता
ये
म्हणजे त्या कर्नल होते बघ.
ये इकडे, इकडे ये. कल्याण पाणी पे, पाणी पे, पाणी पे, पाणी पे, पे.
नाना ना त्या कर्नलला पार वाळूला
हा बघितलायस का?
मग बघितलं.
पाणी पितंय आता चांगलं.
त्याला रेड बुल का
नीट खाल्लं का त्यातलं सगळं? पाणी पे, नाही तर नाही तिकडं माग तुझं वासरू.
त्याला रेड बुल द्या पाहिजे त्या बारक्या वासराला.
कल्याण इकडे, कल्याण इकडे. हा बघ, पे पाणी, पाणी पे, पाणी पे. हा एवढी काय खाते होय तुझ्या वासराला?
मला तर वाटते राधी कालवड देते.
प्याली सगळं पाणी, सगळं चाटणी प्याली बघ पाणी,
दोन्ही काय
गुंडीगत प्याली.
पेन बिन घालाय नाही का?
बरोबर दहा वाजले. जल गोपीयशा जल
खायाच आहे तुका, दुसरं काय काम नाही बाई माणसाला वे.
हे जे समोर झाड बघत आहात, कदंबाचे झाड, हे कालच आपण लावलेलं आहे. काल आमची गाय व्याल्यानंतर तिची जी वार पडते तर तिचा उपयोग ह्या झाडाच्या मुळाशी आपण केलेला आहे. सुरुवातीला आधी खड्डा मारून आधीच ठेवला होता दोन तीन दिवसापूर्वी, कारण दोन तीन दिवसात गाय विणार याची खात्री मला होती. काल गाय व्याली, तिची जी वार पडली होती ती आणून ह्या खड्ड्यात टाकली. त्याबरोबर शेणखत वगैरे हे घालून हे कदंबाचं झाड आपण या ठिकाणी लावलेलं आहे मुक्त गोट्यात. तर कदंबाच्या झाडाचीच निवड आम्ही का केली, तर कदंबाचं झाड ह्याची ग्रोथ फास्ट होते आणि त्याची सावली एकदम गार आणि दाट सावली असते. त्यामुळे ज्यावेळी उन्हाळ्यात गायींना उन्हाचा त्रास होईल तर गायी त्यावेळी या झाडाखाली येऊन बसतील असा दृष्टिकोन आहे. पण सध्या हे झाड लहान असल्यामुळे याला आपण तात्पुरतं कंपाऊंड केलेलं आहे. साधारणतः एक सहा महिन्यात हे कंपाऊंड काढावं लागेल, एवढी फास्ट त्याची ग्रोथ होते. आणि गायीची वार तिच्या त्या झाडाच्या तळाशी पुरल्यामुळे चांगल्या प्रकारचे पोषण द्रव्य त्या झाडाला मिळून झाडाची वाढ लवकर होईल. तर बघूया यानंतर आपण पुढचे व्हिडिओ जे बनवणार आहोत त्यामध्ये मी दाखवेल तुम्हाला की झाडाची वाढ कशा पद्धतीने आहे, काय आहे. आत्ता ह्या झाडाची उंची सरासरी सहा सव्वा सहा ते सव्वा सहा फूट साडेसहा फूट असेल. तर बघूया. आमच्याकडे लोक ज्यावेळी जनावरं विकतं त्यावेळी त्याची वार पाण्यात वगैरे सोडून देणं, मग ती कुत्री वगैरे खाणं असा प्रकार घडत असतोय. तर त्याऐवजी आपण ती वार जर खड्डा काढून जर एखाद्या खड्ड्यात पुरली आणि त्याच्यावरती एखादं झाड लावलं तर त्या झाडाचीही योग्य वाढ चांगल्या पद्धतीने होईल आणि ती वारसुद्धा इतर कुठं पडणार नाही, त्यामुळे आपलं प्रदूषण किंवा काय होणार नाही असं मला वाटतं. आपला काय विचार आहे नक्की सांगा मंडळी कमेंटमध्ये. आणि हा प्रयोग तुम्ही केला आहे का किंवा यानंतर तुम्ही कराल का, तर ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा.
कदंबाच्या झाडाची जर वैशिष्ट्ये सांगायची झाली तर भगवान श्रीकृष्णसुद्धा याच झाडावरती बसून गायी राखायला ज्यावेळी जात होते तर त्यावेळी या कदंबाच्या झाडावर बसून बासरी वादन वगैरे करायचे. दुसरी गोष्ट म्हणजे याची सावली अगदी दाट असते, कारण याची पानांची संख्या, आता ही पानं खूप मोठी दिसत आहेत सागवानच्या पानासारखी, पण जसजशी झाडांची ग्रोथ होईल, झाड जसं मोठं होईल तशी पानं लहान लहान होत येतात. म्हणजे साधारण फणसाच्या पाना एवढी किंवा त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी असतात. तर त्याची सावली खूप दाट असते आणि त्यामुळे अगदी गार सावली आपल्या गायींना बसण्यासाठी मुक्त गोट्यात ही मिळेल. या झाडाच्या आजूबाजूला अशा गायी बसू शकतील, त्या उद्देशानं लावलेलं आहे. आणि दुसरं याचं औषधी गुणधर्म असा आहे की ज्यावेळी आपली जनावरं ठसकतात, ठसका येतो किंवा काय, तर त्यावेळी ह्या झाडांची फळं जर त्यांना खायला दिली तर त्यांचा जो ठसका आहे तो त्वरित बंद होतो. या उद्देशानं सुद्धा आपण या झाडाचं सिलेक्शन केलेलं आहे.